Bye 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 bye.
कामावर ना आला हो का नेमकं काय करायला गेला होता तुम्ही?
काय करायचं दिसेना काय?
आ आता
हा
काय करायला केस?
काय म्हातारपणी काळ करायची काय गरज आहे का?
का आता ही दाढी दिसेना, पांढरा शेपट बाबा झालाय, काय त्याला करावं, घासावं लावावं?
आ
हा
आता तुम्हाला घरी लावलेलं आम्ही पटत नाही, नाही पटत.
का तुम्ही आहे की सगळे तोंडा साईड काळ करून टाकायचे.
होय, पण ती जाऊ दे काय का असं लावली खरं, पण त्याचा वास लय चांगला येतो या.
पण आता असलं लावताय ना आम्हाला आणायचं म्हणलं की तसल्या पुढे आणताय वय. आ
धू का नको आता का बघत बसू?
आता लगेच धुवा, आता लगेच धुवा सांगितलंय का?
मग लगेच धुवून टाकणार मी.
का मग का उपयोग आहे त्याचा लावून मग?
मग काय करायचं ठेवून?
अहो आता ना वांगी ह्या भाजी आणली आहे, म्हणलं वांग करावं आता, भरलं वांग करावं, मिठाचं करणार आहे वांग.
बर.
लगे दम धीर नाही, लगी आलं की लगी मिठीच लावत्यात.
काय होती का नाही नेमकी? हा होती का नाही नेमकी सांगा मला. भाकरी भाकरीच म्हणती, सॉरी, ही वांग होतंय का नाही आजच्या दिवसात?
काय व्हायचं वांग शिजले आता भाकरी करायला पण दिसत नाही.
म्हणून म्हणलं होतंय का नाही. मग धरणं माझं पाच स्वाध्याय लिहून झालं तरी आणखी वांग शिजतंयच.
हम्म भाकरी करायला लागली दिसत नाही.
हं, बरं बरं, असू दे, कर कर.
गॅस गॅस संपत आहे म्हणून एका सकाळचं जमत नाही हो बाहेर करायला.
मग काय?
मग एका टायमिंगला आपलं करायचं सकाळ संध्याकाळी, संध्याकाळी निवांत, सकाळ लवकर लागतंय डबा,
हां, मग काय?
मग सकाळी येरझाऱ्या घालण्यातच टाइम जातोय. मग येरझाऱ्या घालण्यातच टाइम जातो म्हणलं सकाळचा, मग संध्याकाळचं करायचं एक टाइम स्वयंपाक भारी.
मग काय,
मग गॅस संपल्यावर आणत नाही ते. नाही ह्यावेळेस आणला होता गॅस लवकर, आणला होता आणला होता लगेचच आणला होता गॅस.
ह्यावेळेस आणला होता की. मग काय, मागच्या वेळेस सारखं चार दिवस नव्हतं ठेवला, लगेच आणला.
बघा माझ्या भाकरी किती मोठ्या मोठ्या आहेत त्या, मला बारक्या भाकरीच येत नाही त्या करायला.
सगळी म्हणते ती आजी तर ल- आजी म्हणती लय मोठा मोठ्या भाकरी करते या, त्यामुळं.
हम्म
हम्म.
तू लसूण सोडला का?
फोकस लसणाचा नुसता ना मी पाला काढून ठेवलाय. काय बोलते, लगेच सुलते दोनच मिनिटात.
लसूण सोलून घेतो, झाल्या भाकरी करायच्या.
मामा काय म्हणतो माहितीये का?
हम्म.
मामा मावशीनं जेव्हा मासं भाजलं होतं का एका दिवशी, तू नव्हती तवा, मग काय म्हणतो माहितीये का? काय बी खाते ग शी.
हम्म त्याला माहितीच नाही खायचं काय तर, म्हणून तसा करतोय.
म्हणूनच म्हणलं, ती म्हणतो काय बी खाते ती ग शी शी.
त्याला माहितीच नाही, त्याला आईनं कधी चारलं नाही ते मासं.
आजीला आवडते तर पण मामाला आवड.
आम्हाला पण चारलं नाही पण आम्हाला सवय आहे खायची.
<laughs>
ती खातो नुसतं फसणार चिकन.
फसणार चिकन. मग चिम लावली, चिमच म्हणती, सॉरी जिम लावली म्हणल्यावर चिकन अंडी.
मग आणि आम्ही तू लय नटतो माझ्या भाकरीला माहिती का मामा,
कोण अ, फुगली नाही आणि का उपयोग आहे?
त्याला लय पटते त्या माझ्या भाकरी माहिती का.
एवढी मोठी भाकर होय, एका भाकरीत पोट फुगणार, विषय आहे का काय?
मग मस्त अशी भाजी बघा केली आता.
इकडं तोंड फाडून बसला या. हम्म. तर तू याचा गावात जाऊन मेथीची भाजी वापरली तिथं वर मग जेवण करूया. पटकीन याचा जा लवकर, मला पण भुका लागली. मेथीची भाजी बघून आता काय दम निघा आपल्याला आता. हम्म ये जा जा.
वांग बिंग झालं सगळं ओके ओके मध्ये झालंय ओकच.
दाखवच तू.
बरं खावा तुम्ही.
सगळं जेवाय यांना वाढून ओक चालू बी केलं.
मेथीची भाजी केली या, वांग केलंय.
मेथीची भाजी आणि बा- भाकरी.
हा
वांग वांग बैंगन
हा, अर्ध दे.
बैंगन किया. <laughs>
ते पुन्हा आमचं मुळ्या दुखायचं.
नुसतं नुसतं आमटी.
ए कसं झालंय गाजे?
हा.
हा
आ, एकदम भारी वांग झालं ती बिन मिठाचं.
भारी केले असलं तर खाल्ल्याशिवाय काय कळायचंय?
हा
खातो आता.
हा, मसाला फिसाला टाकून.
हा,
हा कसं झालंय र?
छान झालंय.
ओके मी राहिली की पण माझं ताट राहिलंय वाढायचं आणखी.
हम्म गा. हम्म.
घ्या
थांबा मी बी
भाजी नाही
घ्या हाय.
बसती जेवायला, मग माझं बी ताट द्या.
तू जेवली ना?
मी कुठं जेवली?
मग ताट घे तुला, चल.
दम मग एक मिनिट.
हम्म.
ओक आपलं तर ताट वाढून घेतलंय.
मस्त वाटला.
ऐक कसं झालंय आणखीन एकदा सांगा.
हम्म.
चांगलं झाले. मी अजून खाल्लंच नाही.
हा, लय भारी झाले.
छान.
हा
मी अजून खाल्लंच नाही वांग.
तू खाऊन सांग आता.
ते म्हणणारच खा चांगलं झालंय, कारण तिनेच केलंय ना.
हा,
आपण नाव ठेवून काय उपयोग आहे?
<laughs>
तुम्ही करा मग उद्या बसणं करताय का?
अयो
मी करायला लागले हो.
वाट बघा
मग काय खरं नाही.
एवढ्या उशीरचे स्वयंपाक असतो काय?
खायाची, खायाची वाट बघा परत.
सातला स्वयंपाक तयार.
सातला जेवण तयार.
होय होय
बिर्याणी एक नंबर येते पप्पाला करायला.
प्रीती
येते तर. ए आजी येते का नाही ग?
हा हा हा.
बघू सत्य पप्पा खोटं बोलत असलं तर आजी खोटं बोलत नाही.
प्रीती खावा.
हा चला आमची रेसिपी वांग सांगा, लाईक करा.
चाल दे कालवून.
तर चला टाटा बाय बाय.
हम्म.